कपिल, आपण पाहतोय तीन राऊंड तब्बल फायर केले गेले. इतक्या मोठ्या प्रकरणामधल्या आरोपीकडनं हे कृत्य होतं. पोलिसांच्या संपूर्ण व्यवस्था असताना देखील हे कृत्य केलं गेलं, त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कपिल
नक्कीच प्रश्न उपस्थित होणारच आहेत आणि त्याचबरोबर पोलीस जी सिक्युरिटी होती तो सिक्युरिटीच्या पूर्ण तेव्हा काय घडलं होतं, किती पोलीस अपेक्षित होते आणि किती पोलीस होते या सर्व गोष्टीची आता इन्क्वायरी होऊ शकते. कारण की हा प्रकार हा मोठा प्रकार आहे आणि प्रत्येकाला माहिती आहे का Badlapur प्रकरण किती मोठं प्रकरण घडलं होतं, प्रत्येकाचं लक्ष या प्रकरणाकडे लागलं होतं आणि मोठं प्रकरण चिघळलंही होतं. त्यामुळे एकंदरीतच ह्या हा जो आरोपी आहे हा आरोपी किती महत्त्वाचा असा आरोपी आहे आणि असा या महत्त्वाच्या आरोपीच्या वेळी घेऊन जाताना किती सिक्युरिटी असतात, किती पोलीस लागतात आणि तेव्हा एवढे पोलीस होते का, हा एक मोठा प्रश्न होता प्रश्न आहे. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा ही बंदूक खेच खेचली गेली किंवा रिव्हॉल्वर जेव्हा खेचली गेली तेव्हा जे अधिकारी आहेत ते अधिकारी कोण होते आणि त्यांच्याकडनं ही रिव्हॉल्वर घेतली त्यांनी ती कशी काय दिली किंवा कशी काय खेचली खेचण्यात आली, एवढा हलगर्जीपणा कसा का होऊ शकतो, या सर्व गोष्टी आहेत. आणि त्याचबरोबर तीन राऊंड फायर झालेले आहेत, त्यामुळे ही एक मोठी गोष्ट आहे का तिथे त्याच घटनेमध्ये तीन राऊंड फायर होतात, एक पोलीस अधिकारी जखमी होतो, एक आरोपी जखमी होतो, त्यामुळे एक मोठी घटना घडलेली आहे आणि ह्याची ह्याची कारवाई ह्याच्या ह्याच्यावर कारवाईची मागणी तर होणारच आहे, परंतु पोलिसांकडनं हलगर्जी झाली असं आपण बोलू शकतो आणि याची आता चौकशी होऊ शकते. कारण की असे आरोपीला नेत नेत असताना जे असे प्रकार होत राहिले, आपण याच्या आधी पाहिलेले आहे की जेलमध्ये असे प्रकार होताना पाहिलेले आहेत आपण, अनेक जे वॉर असतं जेलमध्ये ते सुरू होताना पाहिलेले आहेत, अनेक गोष्टी होत आहेत, आत्मा जेलमध्ये मर्डर्स किंवा हत्या आपण पाहिलेले आहेत आणि हे प्रकार कुठे थांबले होते, आता आता पुन्हा या प्रकारानंतर हे प्रकार आता समोर येऊ लागलेले आहेत. त्यामुळे पुन्हा आता पोलिसांच्या अशा या पूर्ण सिक्युरिटीवरती किंवा पूर्ण पोलिसांच्या या पूर्ण याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
कपिल आपण पाहतोय की संपूर्ण व्यवस्थेवर एक प्रकारे प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे, कारण अशा प्रकरणांमधल्या आरोपीला घेऊन जात असताना विशेष खबरदारी घेतली जात असते, संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला जातो, कोण अधिकारी कर्मचारी सोबत असतील आरोपीच्या याची देखील खबरदारी घेतली जाते, त्यांचा पूर्वानुभव काय असतो याची देखील चौकशी केली जाते. मात्र या प्रकरणामध्ये कुठेतरी हे चुकीचं घडताना दिसतंय.
नक्कीच, कारण की आपण पाहिलं असेल, जर जर इतिहास पाहिला असेल किंवा आपण मागची जर बाजू पाहिली तर Badlapur प्रकरण कशा प्रकारे मोठं झालं होतं आणि त्या लोकं चिघळली होती, लोकं रस्त्यावर उतरली होती, रेल्वे रोको रेल्वे रोक केला होता. त्यामुळे अशा आरोपीला जेव्हा आपण नेतो, पिंजऱ्यात नेतो किंवा कोर्टात नेतो किंवा मग पी सीसाठी नेतो, कुठे मेडिकलसाठी नेतो, तेव्हा अशा वेळी मोठी सिक्युरिटी लागते, कारण की कोणीही हल्ला करू शकतो. उद्रेक झाला होता लोकांमध्ये आणि त्यामुळे जो लोकांचा उद्रेक होता त्यामुळे अक्षयवरतीही कधीही हल्ला होऊ शकतो असं त्यावेळेचं चित्र होतं. त्यामुळे तेव्हापासूनच अक्षय जो आरोपी आहे ह्याची सिक्युरिटीमध्ये वाढ करण्यात आली होती, त्याच्यावरती नजर ठेवण्यात आली होती, कारण की लोकांचा उद्रेक होता, कोणीही त्याच्यावरती हल्ला करू शकतो, गाडी गाडीवरती हल्ला करू शकतो, हे प्रत्येक लोकांना माहिती आहे, प्रत्येक पोलिसांना माहिती आहे. आणि असं असताना मात्र आज कुठेतरी सिक्युरिटीमध्ये किंवा त्याच्यावर जी जी सिक्युरिटी होती ती त्या त्याच्यामध्ये कुठेतरी कमतरता दिसली दिसली आहे. कारण की अशा प्रकारे जर कृत्य होत असेल तर नक्कीच जो जो पोलिसांचा जो जो मॅन पॉवर लागते ती कुठेतरी कमी होती आज असं असं समोर येते. त्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे अक्षयची हिंमत झाली आणि त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. एकंदरीतच ही सर्व पाहता पोलिसांची जी मॅन पॉवर आहे ती कुठेतरी कमी दिसली या पूर्ण प्रकरणामध्ये, कारण अशा आरोपीला घेऊन जात असताना मॅन पॉवर पोलिसांची एक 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 वेगळी सिक्युरिटी असते ती कुठेतरी दिसली नाहीये आणि त्यामुळे हा प्रकार समोर घडला आहे असं समोर येतंय.
Zee twenty-four Taas.